नुकतंच या ठिकाणी संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज पालखीचं या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे आणि ज्ञानेश्वर महाराज पालखीच्या स्वागतासाठी या ठिकाणी माजी विधान परिषदेचे आमदार सन्माननीय अर्जुन रुपनवर साहेब पालखीच्या स्वागतासाठी आलेले आहेत. आप्पा, काय सांगाल?
आजचा हा नयनरम्य सोहळा आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आज स्वागत होत आहे. माननीय पालकमंत्री, जिल्हाधिकारी, सर्व अधिकाऱ्यांनी स्वागत केलेलं आहे. अतिशय यापुढचा प्रवास सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर पर्यंत राहणार आहे. जिल्ह्याची यंत्रणा त्या दृष्टीने कामाला लागली. गावागावामध्ये हा मोठा उत्सव असतो. घराघरामध्ये हजारो वारकऱ्यांना जेवणाची, चहा पाण्याची सोय केलेली असते आणि एकाच वेळी 5 लाख लोक आपल्या गावातून जात आहेत. त्याचा विलक्षण आनंद गावकऱ्यांना असतो, वारकऱ्यांना असतो आणि शासनाला असतो. शासनाच्या ही सर्व यंत्रणा या ठिकाणी रात्रंदिवस काम करतात, गावकरी राबतात आणि वारकऱ्याची सेवा जास्तीत जास्त करतात. संत ज्ञानेश्वराच्या अतिशय पदस्पर्शानं हा मार्ग पावन होतो आणि या मार्गातून जे जे चालतात त्यांना 12 महिने पुन्हा शारीरिक अतिशय आरोग्य मिळतं, असं वारकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून मी आज ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो, सर्व वारकऱ्यांचं अभिनंदन करतो आणि सर्वांचा प्रवास सुखाचा हो परमेश्वराला प्रार्थना करतो. थांबतो.
नागरिकांना काय आपल्या आव्हान असेल?
नागरिकांनी सध्या शांततेचं पालन केलं पाहिजे, वारकऱ्यांची सेवा केली पाहिजे. आळंदीपासून चालत येणारे वारकरी आपल्या घरी नाही किंवा गावातून जातात, हेच खरा परमेश्वर आहे. माणूस हाच खरा परमेश्वर आहे आणि माणसाची सेवा माणसाने करणं हीच खरी ईश्वर सेवा आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त नागरिकांनी वारकऱ्यांची सेवा करावी, त्यांना सहकार्य करावं, त्यांना आल्हाददायक असं वातावरणामध्ये त्यांच्याशी वर्तन करावं, असं माझं नागरिकांना आव्हान आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं की वारकऱ्यांची सेवा आपण सर्वांनी केली पाहिजे, असं माजी विधान परिषद आमदार अर्जुन रुपनवर साहेब यांनी आव्हान
अतिशय सुंदर असं नियोजन.